नमस्कार देव स्वागत आहे. नमस्कार तुमचे स्वागत आहे.
आगा हाय हॅलो,
नमस्कार, गुड मॉर्निंग, तुमचे स्वागत आहे.
कशा आहात तुम्ही सगळेजण?
जन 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 जन
नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे व्हिडिओ बघत असाल. तर
आम्ही पापड बनवते. पापड पापड इथे टाको
काय बनवायच्या? तर इकडे दाखवू. आ
बाबल बाबला
कोण बनवणार आहे पापड?
मी
तू बनवणार आहे असं? तर तुम्हाला दिसतंय मागे की चूल पेटवलेली आहे, अंदण ठेवलेलं आहे.
टीचर बदललाय, टीचर बदललाय.
ओ तू चूल पेटवली? बरं. तर म्हणजे तुम्हाला आज अंदाज आलाच असेल की आज काही ना काही आम्ही बनवणार आहे. तर हो हो घंटा गाडी आली आहे. तर आम्ही बनवणार आहे आज नागलीचे पापड आणि परमला खायचे आहे पापड.
पापड.
तर ब्लॉग असाच कंटिन्यू करा, आजचा ब्लॉग नक्कीच इंटरेस्टिंग राहणार आहे.
गाडी गाडी आणलो मी. गाडी गाडीला दाखव, गाडीला दाखव,
हो तर गाडी दिसली. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि नक्की सांगा की आमचे पापड कसे बनले.
गाडीला दाखव, गाडीला दाखव, गाडीला
ओके ओके, त्यांना सांग ब्लॉग कंटिन्यू करा.
गाडी आणलो मी.
हो.
मी गाडी आणलो.
इथे नागली वाळायला ठेवलेली आहे, तिला दोन दिवस भिजत ठेवलेलं होतं. ते बघा अजूनही ओली आहे. जेव्हा ही हाताला चिटकणार नाही तेव्हा हिला दळून आणायचं आहे. आणि नागली ही नेहमी कोवळ्या उन्हातच ठेवायची. हे बघा सहा किलो नागलीचं एवढं पीठ पडलं. आता इकडे चालू आहे चाळायचं काम. माझी मम्मी लागली कामाला. इकडे पडतोय कोंडा. जास्त येतोय का गं कोंडा?
नाही, कोंडा येतच ना.
म्हटलं का जास्त आहे.
कोंडा कसा जास्त येईल, बरोबर आहे. हम्म.
तुम्ही काय करताय आता? माप घेताय का?
हा, पिठाचं माप.
म्हणजे कपावर माप काढता बुवा.
हा, कपाळ.
ही आहे माझ्या मोठ्या जेठानी, ज्या आज मला पापड करू लागायला आले आहे. त्यांचं चाललंय आता पिठासाठी आंदण ठेवलंय, ते मोजमाप करून जिरं ओवा काढताय.
हे कशाचं आहे?
जिरं असेल बहुतेक ते, जिरं किंवा ओवा.
आणि या. हा.
ही आहे तीळ. ज्याला कोणाला माहिती नसेल त्यांनी शिकून घ्या का हो कसे पापड बनवायचे.
हा मग.
एक हा हे अख्खं जिरा आहे वाटतं. हे पूड केली असेल जिऱ्याची.
आखत जिरा आहे. हा का बडीशेप.
बडीशोप नका टाकू.
नका का?
नाही. हे आहे मीठ. हे एवढ्या पिठासाठी एवढं त्यांचं मोजमाप. याच्यात बघ, आता पाण्यामध्ये सगळं त्यांनी मटेरियल टाकलंय. आता हे उकळल्यावर पीठ टाकायचं आहे ना हो?
हो.
असं चाळणीने गाळून जर पीठ आपण टाकलं ना पातेल्यामध्ये तर त्याच्यामुळे गिठोळी पडत नाही. आणि बहुतेक वेळा काय होतं की नागलीच्या पा पापडांना पिठामध्ये गिठोळी पडत असते, त्याच्यामुळे ते असं पीठ टाकतात. आता सगळ्यात मेन काम म्हणजे ते घेरायचं. खरंच खालून म्हणजे एवढी आग लागत असते आणि ते पीठ एवढं गरम असतं तरी पण घेरणं आणि घेरताना पाणी पण जास्त न होणं किंवा कमी पण न पडणं आणि सगळ्यात मेन म्हणजे गिठोळी न होणं खरंच खूप म्हणजे कठीण असतं. पण छान बनवलं होतं त्यांनी पीठ, खूप मस्त.
चव आली. आता पीठ घेरून झालंय. आता थोडं वाफेवर ठेवू आणि मग करू पापड. शिजलं का?
जसं पाणचं बी नाही लागत ना तुम्ही?
नाही हो, जास्त पानचट काय करता.
आता झालं होतं पीठ शिजून वगैरे.
ते कुठल्या कुठ
सगळ्यात मेन काम अजून आमचं सुरू झालं की जे म्हणजे पापड दाबणं. आता पहिले आपण पापड लाटत होतो, म्हणजे माग मागीच्या काळात म्हणजे जवळपास मम्मी आपले मम्मीच्या वेळेस आपण पापड लाटत होतो. पण आता सगळीकडे कसे मशीन अवेलेबल झालेले आहेत आणि लाटण्यामध्ये खूप वेळ वाया जातो. त्याच्यामुळे ना आम्ही सगळ्या मिळून पापड हे मशीनवरच दाबत असतो, त्यामुळे फास्ट होतं. आणि बघू शकता आमच्याकडे केवढी पब्लिक येते. त्या ताई होत्या की ज्यांना खूप काम होतं, मग त्यांनी फक्त पापड पीठ घेरून वगैरे त्या चालल्या गेल्यानंतर आम्हीच दोघे तिघी होतो की जे पापड दाबत होतो. आणि इकडे आमची चिल्लर पार्टी होती बहुत खूप सारी की जी पापड वाळत टाकत होते. आणि अशा वेळेसच आहे ना हे मुलांची खूप मदत होते आपल्याला पापड वाळत टाकण्यासाठी. त्याच्यामुळे ना मुलं लहान लहान मुलं असणं पण खूप गरजेचं आहे पापडांच्या वेळेस. असे खूप सारे आमचे पापड झाले होते. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि
आता वाजत आले साडेआठ. अजून आमचा स्वयंपाकच चालू आहे. अवतार बघा घामामुळे कसा झालेला आहे. किचनमध्ये स्वयंपाक करायचा म्हणजे घामे घूम आणि एकदम घाण अवतार होऊन जातो. तर आज स्वयंपाकाला मदत करते माझी बहीण माई, कारण ती आलेली होती पापड करायला. मग तिला म्हटलं जा थांबून जेवणच जा तुम्ही सगळ्या असं. तर मग ती थांबलेली आहे. तर मग आता भाऊ पण येतोय जेवणासाठी. तर आज खूप सारं असं बनवलंय आम्ही. काय बनवलं काय नाही ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच, पण तरी तुम्हाला आता किचनमध्ये दिसतंय की कुकर आहे आणि तिकडे कुरड्या पापड तळलेले, त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येऊनच जाईल की नेमकं आज आमच्या घरी काय मेनू असेल. तर आता राहिलंय फक्त इकडे वरणाला फोडणी द्यायचं, भात लावलेला आहे आणि कुरड्या पापड तळलेले आहे. पण अजून काय बनवलंय काय नाही ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगते. थकलेलं तर खूप आहे, पण मग म्हटलं चला काय थकलोय तर मग काय स्वयंपाक तर काय चुकणार नाहीये, त्याच्यामुळे चालू आहे स्वयंपाक. आता मी पहिले परमला जेवू घालून देते कारण नऊ वाजत आले. तर चला भेटू थोड्याच वेळात. आता जेवण वगैरे झाले, पण आता पुन्हा मी व्हिडिओ घ्यायचं विसरूनच गेले, काय बनवलं काय नाही दाखवायचं होतं. पण आता इकडे बघा परमची मस्ती पा. परम कोण आहे? ए, पाणी. परम कोणासोबत मस्ती एवढी? इतका वेळा एवढी मस्ती चालली आहे. अय माही तो डोक्यावर घालून त्याला घाबरवतोय. त्या पाय त्या घाबरेल वर रात्री उठल. हे पाय ते पाय आमच्या खिडकीत कोण दिसतंय. आलेला आहे भाऊ, तो पण जेवायला होता आज, त्यामुळे घरात खूप सारी मस्ती चालू आहे पोरांची.
आपण लपून जाऊ चल.
अरे परम रात्री डचकशील तू, इकडे ये परम, माझ्या जवळ आहे. बा कसा घाबरतोय बा, कसा लपतोय. परम लपला का? लपला परमला उशी लपवून दे, उशी असं लपवून दे ग परमला, दे लपवून, दे लपवून.
लपला परम लपला.
परम लपला का? अरे बापरे कुठे परम? आता बघा हे इकडून येईल तेव्हा. काय चाललंय बाबा यांचा. इकडं पाय रे, ओय इकडं पाय ना, तुझं दाखव इकडे. ये बाय बाय.
पकडला पकडला.
एवढी मस्ती, इतके बेकार केव्हांची मस्ती चालू आहे त्यांची. बिचाऱ्या पोरी पा किती शांत आहे.
बस रे बस रे, तो रडल रात्रीचा, बस.
चला या इकडे उन्नती.
लपा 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 लवकर.
चला तर मग यांची मस्ती आता अशीच चालू राहील. मला तर ब्लॉग एंड करावाच लागेल. वाजत आले दहा, अजून घरही आवरायचंय.
कुठे आहे परम?
माई मारतीये इकडे झाडू.
लपला का?
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. अरे आज आपण मॅचिंग आहे <laughs> कलर.
ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आज जे केलेले नागलीचे पापड आहे ते तुम्हाला कसे वाटले तेही नक्की कमेंट करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye, Good night.
Bye. Good night.